नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला थोडक्यामध्ये अगदी एक दोन मिनिटांमध्ये तुम्हाला मेसवरचे जेवण, मेसवरचं जेवण कसं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, सध्या मी आता मेसमध्ये आलेलो आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता ते वेटर लोक मेसवाले आता माझं जेवण लावणार आहे. तर मी तुम्हाला दाखवून देतो. अ, जेवण येईपर्यंत मी इथं बसलेलो आहे आणि आता जेवण आलं की लगेच तुम्हाला मी सांगतो मेसवरचं जेवण कसं असतं, अ, किती पैसे लागतात मेसवर जेवणासाठी, एका टायमाचे किती लागतात, दोन टायमाचे किती लागतात, हे सगळं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर चला आता मी तुम्हाला आमची मेस दाखवून देतो. तर मित्रांनो, ही बघा, ही आपली मेस आहे. असा हॉल आहे बघा, असे दोन चार टेबल लावलेले या ठिकाणी. हा हॉल स्पेशल मेसवाल्यांसाठी बघा. इथं त्यांनी मला ताट आणून दिलं बघा. आता ते जेवण लावत आहे, घेऊन येते जेवण इकडून समोरून. तर चला तोपर्यंत वेट करू आपण. तर मित्रांनो, ही बघा इथं भाजी आली बघा. आता काय भाजी आणली पण आज बघू आपण काय याच्यामध्ये. अं, चिकन आहे मित्रांनो आज. अं, दर दर रविवारी या मेसवरती चिकन असतं बघा. आणि हे आपले वेटर साहेब आहे. हॅलो बोल, अय हॅलो बोल.
हॅलो.
तोंड टाका नाही तू. तर हे बघा इथं पाणी आणलं बाटोलमध्ये, इकडं चपाती आणली बघा, हे गरमागरम चपाती आहे. तर अशा प्रकारे हे जेवण असतं बघा मेसवर. दर रविवार रविवारी इथं चिकन असतं. अं, किती पीस देते बघू आपण आता. हे असं जेवण असतं बघा दर रविवारी. तर खूप छान मेस आहे बघा ही. तर चला आता जेवण करून घेतो. चपात्या आणि भाजी आलेली आहे. इकडे काय आणखी कांदा पण आलेला आहे. तर चला जेवण करून घेतो आणि नंतर सांगतो तुम्हाला या मेस बद्दल थोडी माहिती. तर मित्रांनो, आता मी इथं जेवून घेतो बघा. इथं सगळं रेडी झालेलं आहे. तर या असं आता रविवार म्हणजे चांगला असतो बघा, चिकन वगैरे खायला मिळतं. हे झटका चिकन आहे. झटका चिकन म्हणजे झटका चिकन म्हणते एवढं पंजाबी हॉटेल आहे, पंजाबी मेस आहे, पंजाबी धाबा आहे हा. आणि या धाब्यावर या हॉटेलमध्ये आपण मेस लावलेली आहे. त्यामुळे पंजाबी असल्यामुळे इथं झटका भेटतो. झटका कसा असतं काय असतं माहित नाही, पण झटका चिकन आहे. झटका चिकन मिळतं इथं पंजाबी हॉटेलमध्ये असं काही लोक बोलते. झटका काय असतो मटका काय असतो मला काय माहिती नाही, पण झटका चिकन बोलते असं. तर मित्रांनो, हे भैया माझ्यासोबत आहे. हे बघा, त्यांना पण चिकन भेटलं. दर रविवारी चिकन असतं इथं.
हे भैया आहे. कधी लावली होती हे भैया तुम्ही मेस?
हो, आ, नऊ दहा दिवस झाले.
नऊ दहा दिवस झाले का? बर बर. काय करता तुम्ही इकडं? शिक्षण चालू आहे काय?
इकडे काय नाही भाऊ, असंच सध्याला सध्याला काही शिक्षण बिक्षण काय बारावी झालेली.
बर बर. अशा प्रकारे ही मेस आहे बघा, खूप छान आहे.
हे काय युट्यूबला टाका.
हा, युट्यूबला टाकतो ना. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि जेवण झाल्यानंतर तुम्हाला सांगतो आणखीन काही या मेसबद्दल काही सांगता आलं तर. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने ही मेस आहे. इतर मेस पेक्षा वेगळी मेस आहे. तर असं हे जेवण असतं बघा आपलं मेसवरचं. तर मित्रांनो, मी आता मेसवरून जेवण आलो बघा आणि थोडं बसलो इथे बाजूला. तर मित्रांनो, हे मेसवरचं जेवण मेसवरचं खाल्लं की मला लगेच सुस्ती चढते, झोप येते. तर चला मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात मी माझ्या मेसबद्दल सांगतो. मित्रांनो, माझी मेस ही एका पंजाबी माणसाची मेस आहे. म्हणजे पंजाबी माणूस या त्या मेसला चालवतो, एक शीख माणूस माझ्या मेसला चालवतो. मित्रांनो, मी मी त्या ठिकाणी दोन वेळची मेस लावलेली आहे आणि दोन वेळेचे मला तिथे चोवीसशे रुपये द्यावे लागतात आणि एक वेळची कधी मेस आपण त्या ठिकाणी लावली तर आपल्याला त्या ठिकाणी बाराशे रुपये द्यावे लागतात. तसेच मित्रांनो, जेवणामध्ये आपल्याला पोळी भाजी, डाळ भात असे आयटम त्या ठिकाणी आपल्याला मिळतात. तसेच आठवड्यातून एकदा दर रविवारी त्या ठिकाणी आपल्याला चिकनसुद्धा मिळते. तसेच मित्रांनो, या मेसवर आपल्याला पोट जेव पोटभर जेवण मिळते. अनलिमिटेड जेवण आपल्याला या ठिकाणी मिळते. कितीही खा, दाबून आणा, इथे काही अडचण नाही, आपण पोटभर जेवण या ठिकाणी करू शकतो. दुसऱ्या मेसवर हे लिमिटेड जेवण असतं, तीन चपात्या किंवा चार चपात्या असतात. मित्रांनो, इथं तसं काही नाही, कोणतंही बंधन नाही, तर आपण सहा सात चपात्या एका टायमाला खाऊ शकतो. तसेच मित्रांनो, दर रविवारी या ठिकाणी चिकन मिळते आणि आज रविवार होता, आज मी या ठिकाणी चि चिकन खाल्लं, झटका चिकन खाल्लं मित्रांनो. तर मित्रांनो, आता झटका चिकन म्हटल्यावर तुम्हाला वाटत असेल की हे झटका चिकन काय असतं. तर मित्रांनो, एका झटक्यामध्ये जे चिकन तोडतो त्याला झटका चिकन म्हणतात. विशेष करून पंजाबी स्टाईल आहे ही झटका चिकनची, म्हणजे पंजाबीमध्ये हे झटका चिकन चालते. तसेच आपल्याकडं हे झटका झटका चिकन खात नाही, आपल्याकडे हे फटका चिकन असतं, म्हणजे कापलेलं चिकन असतं. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला झटका चिकन पेक्षा आपलं जे फटका चिकन आहे, आपलं जे उकड आहे ते जास्त चवदार असतं. हे झटका चिकन आपल्याला मराठी माणसाला जास्त चवदार लागत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माझी मेस कशी वाटते, तसेच ही माझी मेस चांगली आहे का, मी या ठिकाणी मेस ठेवली पाहिजे का किंवा मेस चेंज केली पाहिजे, हे मला तुम्ही नक्की कळवा. तसेच तुम्ही झटका चिकन खाता की फटका चिकन खाता, उकड खाता, ते पण मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला मित्रांनो, यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.